सर्वांना श्री स्वामी समर्थ. हॅलो नमस्कार, मी गायत्री पाटील तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आजचा ब्लॉग हा खूप छोटासा आहे, कारण होतं काय ना, जेव्हा असे लागोपाठ सण येतात लगातार, आपले जे काही सण वगैरे सुरू असतात तेव्हा काय होतं, खूप सारं दमल्यासारखं होत असतं. आणि या दमलेल्या धावपळीमध्ये हे सगळं शूट करणं, एडिट करणं ते सुद्धा माझ्यासाठी खूप जास्त कठीण झालं होतं. म्हणून म्हटलं चला आज तुमच्यासोबत अगदी छोटासा ब्लॉग शेअर करते. तर न नैवेद्यासाठी आज बाप्पांसाठी मोदक तर काही मी काही बनवले नव्हते, पण आज मला प्रसादाचा शिरा बनवायचा होता. आणि जेव्हा पण मी प्रसादाचा शिरा मात्र बनवायला घेते ना, तेव्हा मला दूध आणि पाणी हा मिक्स केलेला शिरा आवडतो, जो काही आपण सत्यनारायण पूजेसाठी बनवत असतो. कारण मला असाच प्रसादाचा शिरा आणि नेहमीसाठी सुद्धा जेव्हा शिरा बनवते घरी तेव्हा असाच बनवते, कारण मला असाच शिरा खूप जास्त आवडत असतो. म्हणून दोन चम्मच तूप घेतलं, त्याच्यामध्ये अगदी दोन वाटी दोन वाटी प्रमाणामध्ये मी रवा टाकलेला होता, जो की जाड रवा होता. त्याला छान असा होऊ दिला तेलामध्ये, अगदी सोनेरी कलर येईपर्यंत छान असा भाजू दिला. त्याच्यानंतर लगेचच त्याच्यामध्ये अर्ध केळं, जे की मी सकाळी बाप्पांनाच नैवेद्यासाठी दिलेलं होतं, त्याच्यातलं अर्ध केळं छान असं मॅश करून याच्यामध्ये टाकायचं होतं. जर तुम्ही केळं, दूध आणि पाणी असं मिक्स करून जर सर्व काही टाकलं तर सेम असा सत्यनारायणाचा जो काही आपण सत्यनारायण पूजेसाठी प्रसाद बनवत असतो त्या पद्धतीने होत असतो आणि खाण्याला सुद्धा तितकाच छान आणि चविष्ट लागत असतो. आणि मला सुद्धा असाच प्रसाद आवडत असतो, म्हणून म्हटलं चला आज मोदक बनवले नाही तर त्याच्यासाठी म्हटलं बाप्पांसाठी छान असा प्रसाद बनवते. आणि संध्याकाळची आरती सुद्धा झालेली होती, ती सुद्धा तुमच्यासोबत शेअर करते. जर संध्याकाळचं रुटीन होतं म्हणून म्हटलं चला आजचं हलकं फुलकं रुटीन तुमच्यासोबत शेअर करते. बाप्पा बसल्यानंतरचा हा काही वेगळाच आनंद, कितीही दमल्यासारखं होत असलं ना तरी काम मात्र आपण खूप आवडीने करत असतो. इथे आता असं होतं का माझी अजिबात इच्छा नव्हती उभं राहण्याची, तरी म्हटलं नाही बाप्पा आहेत म्हणून बाप्पांसाठी छान असा लवकर लवकर शिरा बनवला आणि प्रसादाचा शिरा तो सुद्धा इतका छान झालेला होता. त्याच्यानंतर सोनेरी कलर येईपर्यंत रवा सुद्धा छान भाजून घेतला आणि त्याच्यामध्ये मॅश केलेलं केळं टाकलं आणि इथे बऱ्यापैकी दूध बऱ्यापैकी दूध सकाळचं शिल्लक होतं म्हणून म्हटलं चला दूध सुद्धा टाकते. दूध आणि पाणी असं मिक्स करून घेतलं आणि गरम दूध आणि गरम पाणी असं मिक्स केलेलं जे काही मिश्रण होतं ते टाकलं, कारण त्याच्याने छान अशी वेगळी टेस्ट येत असते. नेहमी आपण पाणी टाकून शिरा बनवत असतो, मात्र जर तुम्ही दूध टाकून बनवला तर खूप छान लागतो आणि आपल्याला वाटतं का आपल्या घरी कसं सत्यनारायण पूजेचं आहे. तर मी सुद्धा अशा मिक्स प्रमाणामध्ये छान असं टाकून घेतलेलं होतं आणि आधी व्यवस्थित असं त्यांना जे काही केळं होतं त्यांना पूर्ण मॅश होऊ दिलं तुपामध्ये आणि रव्यामध्ये पूर्ण मिक्स झालं. त्याच्यानंतर जे काही दूध होतं आणि पाणी हे सुद्धा मिश्रण व्यवस्थित असं टाकून घेतलं आणि अर्ध झाकण ठेवलं आणि तिथूनच टाकलेलं होतं. कारण काय होतं ना, जेव्हा आपण रव्यामध्ये पाणी टाकतो किंवा दूध टाकतो तेव्हा पूर्ण ते किचनमध्ये उडतं, त्याची वाफ जी काही आहे ती इतर भांड्यांवर सुद्धा बसते. म्हणून म्हटलं चला व्यवस्थित असं ते पाणी होतं ते शिजून झाला रवा व्यवस्थित. त्याच्यामध्ये दोन वाटी प्रमाणामध्ये साखर टाकलेली होती. जेवढ्या प्रमाणामध्ये आपण रवा घेतो अगदी त्याच प्रमाणामध्ये साखर टाकायची, म्हणजे अगदी परफेक्ट असा शिरा भाजला जातो. मला स्वयंपाक एवढा आधी लग्नाआधी जमायचा नाही, शिरा तर मी कधीच केलेला नव्हता. पण जेव्हापासून आता स-, दर महिन्याला आपण पौर्णिमेचा सत्यनारायण करत असतो आणि दर पौर्णिमेला शिरा बनवून बनवून अगदी मला परफेक्ट असा शिरा प्रसादाचा बनवता येतो आणि आता मला आवडायला सुद्धा लागलेला आहे. तर अशा प्रकारे छान असा माझा शिरा वगैरे तयार झाला होता आणि बघा व्यवस्थित असा तयार होता, अगदी कन्सिस्टन्सी परफेक्ट झालेली होती. आणि नंतर मी लगेचच गॅस वगैरे बंद करून घेतला आणि नंतर मला गणपती बाप्पांना सुद्धा नैवद्य दाखवायचा होता. संध्याकाळची देवपूजा वगैरे इथे झालेली होती आणि त्याच्यानंतर मी शिरा बनवायला घेतला. गणपती बाप्पांजवळ सुद्धा दिवा वगैरे लावून झाला. गणप आरतीची सगळं काही तयारी वगैरे छान अशी झालेली होती. त्याच्यानंतर नैवद्य वगैरे दाखवला. आरतीसाठी तुपाची फुलवात जी काही धूपदीप होतं ते सुद्धा छान असं काढून ठेवलेलं होतं. आणि नंतर काका मावशी येणार होते आणि ते आल्यानंतर छान अशी आरती होणार होती. त्याच्यासाठी मी ते आधी नैवेद्य वगैरे अर्पण केल्यानंतर काका मावशी आले.
गौरी गणाची पूर्वी
घेऊ का?
सर्वांगी सुंदर शेंदुराची कंठी
जळते मान मुक्ता फळाची,
जय देव जय देव
जय मंगलमूर्ती,
जय देव जय देव जय मंगलमूर्ती.
दर्शन मात्रे मन कामना पूर्ती, जय
कामना देव जय देव जय मंगलमूर्ती
श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती, जय देव जय देव जय मंगलमूर्ती, श्री मंगलमूर्ती. रत्न खचित करा तुझ गौरी कुमरा, तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुंकुम केशोरा, चंदनाची उटी कुंकुम केशोरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा,
शोभतो बरा.
ऋण झुनती नूपुरे, ऋण झुनती नूपुरे, चरणी घागरिया, जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती, जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती.
लंबोदर पीतांबर परिवर वंदना परिवर वंदना सरसोंड वक्रतुंड त्रिनयना
सरळ सोंड वक्रतुंड
त्रिनयना दास रामाचा वटपाये सदना
पाये सदना
संकष्टी पावावे निर्माणी रक्षावे सुरवर वंदना जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती जय देव जय देव जय.
त्याच्यानंतर छानपैकी काका मावशी आले, नंतर प्रियाताई होत्या, मी होते आणि मयंक होतो. आहो तर संध्याकाळच्या आरतीला नसतात, आहो सकाळीच असतात. त्याच्यानंतर छान अशी काका मावशीकडनं आरती वगैरे करून घेतलेली होती आणि नंतर घालिंग लोटांगण ते झालं. त्या आरती वगैरे झाल्याच्या नंतर काकांना आणि मावशींना दोघांना सुद्धा आमचं देवघर सुद्धा आवडलं आणि डेकोरेशन सुद्धा आवडलं. बाप्पा तर खूपच आवडले सर्वांना. तुम्हाला आमचे बाप्पा कसे वाटले आणि आमचं या वर्षाचं डेकोरेशन कसं वाटलं ते सुद्धा मला नक्कीच कमेंट्स करून सांगा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असेच छान छान daily vlogs बघायला मिळतील. येणाऱ्या दिवसांमध्ये आता गणपती बाप्पांसाठी जे काही विविध प्रकारचे मोदक करणार आहे ते सुद्धा तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. सो ब्लॉग कसा वाटला नक्कीच सांगा आणि व तुम्ही जर चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कालच्या ब्लॉगमध्ये जो काही मी गणपतीचा ब्लॉग टाकलेला होता गणेश चतुर्थीचा, त्या ब्लॉगमध्ये लास्टमध्ये ही क्लिप माझी ॲड करायची राहून घेतली. म्हणजे पूर्ण ब्लॉग वगैरे टाकून झाला आणि जे काही फायनल डेकोरेशन होतं किंवा फायनल बाप्पांचा लुक होता तो दाखवायचा राहून गेला, म्हणून ती सुद्धा क्लिप आजच्या ब्लॉगमध्ये ॲड करून घेतली, जेणेकरून ज्यांना फायनल बाप्पा व फायनल डेकोरेशन किंवा फायनल बाप्पांना बघायचं असेल ते सुद्धा बघू शकतात. तर आजच्यासाठी मी प्रसादाचा शिरा बनवला होता. आता उद्याच्या ब्लॉगमध्ये नक्कीच शेअर करेल तुमच्यासाठी की बाप्पा तुमच्यासोबत की बाप्पांसाठी कोणकोणते मोदक आपण बनवणार आहोत आणि त्या पद्धतीने तुम्ही कोणकोणते मोदक तुमच्या बाप्पांना दिले ते सुद्धा मला कमेंट्स करून सांगा. तर आजच्यासाठी एवढंच होतं. पुन्हा भेटेल उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना.